ही कविता आपल्यासमोर सादर करत आहे. ही कविता मुळात विदर्भाचे कवी अशोक बुरबुरे सरांची आहे. मी तुमच्यासमोर सादर करतो. मया माय पुढे थिटे, मया माय पुढे थिटे समदे देऊळ राऊळ, तिच्या पायाच्या चिऱ्यात माहे अजिंठा वेरूळ. मया माय पुढे थिटे समदे देऊळ राऊळ, तिच्या पायाच्या चिऱ्यात माहे अजिंठा वेरूळ. असी माय माई काशी काम करते जिनात, असी माय माई काशी काम करते जिनात. घामनी ढळाचा गाळे डोई पारच्या उन्हात, घामनी ढळाचा गाळे डोई पारच्या उन्हात. कधी कोसावून आणे माय रच रच मोळी, कधी कोसावून आणे माय रच रच मोळी. लाज लेकाची राखते तिची उसवली चोळी, नाही पायात वाहना गोटे चुनू चुनू लासे, नाही पायात वाहना गोटे चुनू चुनू लासे. असे कितीक लागले तिच्या जिनगीले खोसे, असे कितीक लागले तिच्या जिनगीले खोसे. डोई पारची न्याहारी, डोई पारची न्याहारी मीठ मिरचीचा ठेचा, डोई पारची न्याहारी मीठ मिरचीचा ठेचा. माय राबते तरीही कसा जिनगीचा पेचा, माय राबते तरीही कसा जिनगीचा पेचा, माय राबते तरीही कसा जिनगीचा पेचा.